उष्णस्पर्शवत तेजः. तेजाचा ज्याचा स्पर्श उष्ण असतो त्याला म्हणायचं तेज. ते किती प्रकारचं आहे? दोन, नित्य आणि अनित्य. नित्य कोणत्या रूपाने नित्य असतं? अनित्य कोणत्या रूपाने असतं? कार्यरूपानं. जरा आपलो आप पुन्हा त्रिविधम. पुन्हा ते तेज किती प्रकारचं आहे? शरीर, इंद्रिय, विषय भेदात. शरीरम आदित्य लोक आणि इंद्रियम रूपग्राहकम, रूपग्राहकम चक्षुः. हे काय इंद्रिय? कोणाचं इंद्रिय चक्षु? तेजाचं, है ना? तेजरूप इंद्रिय. कसं आहे? इंद्रिय आणि तेज काय वेगळं नाही, कळालं? कारण त्या तेजाचा प्रकार आहे ना, शरीर, इंद्रिय, विषय, हा कोणाचा प्रकार आहे? तेजाचाच. तर विषय पुन्हा किती? चार प्रकारचे, भौम, दिव्य, औदर्य, अकरज भेदात. हे चार प्रकारचे विषय. भौम कशाला म्हणायचं? हे लाकडापासून झालेला अग्नी, पृथ्वीमध्ये जे पेट्रोल राखेल ते हे तेल वगैरे, हे काय भौम तेज, त्याच्यापासून होणार. अभिंदनम, पाणीच आहे इंधन ज्याचं, त्याला म्हणायचं अभिंदनम. ते कोण आहे? दिव्य तेज, जसं की विद्युत आदी. भुक्तस्य परिणाम हेतु औदर्यम. जेवलं, जेवल्यानंतर जे पचन होतं की नाही, त्याच्याकरता जो लागतो अग्नी, त्याचं नाव काय म्हणायचं? औदर्य तेज. आणि आकरजम सुवर्णादी. आकर, आकर म्हणजे खान, है ना? आकर ते खाणीपासून उत्पन्न, खाणीतून उत्पन्न नाही का तेज, कोणतं? सुवर्ण. सुवर्ण झालं, चांदी झालं, हिरे नाही. हा, हिरे खाणी आहे, पण हिरे तेज, तेज आहे का हिरा? हिरा तेज नाही. तेज काय? धातू. हिरा धातू नाही ना? धातू आहे का हिरा? हा, धातू आहे का हिरा? नाही. रत्न आहे. काय? रत्न आहे. हा, कोळशाचा एक प्रकार आहे हिरा. कोळशाच्याच खाणीत हिरा निघतो. तर देखो भाई, तो हे हुआ था ना अपना हे सुवर्ण, सुवर्ण भी तेज आहे बरं का. त्याच्यात काय जास्त पृथ्वीचा भाग असल्यामुळं ते गरम लागत नाही, जळत. बाकी पृथ्वी जळते की नाही? बरं, नाही जळायला ते तिचं काय होतंय? नाही जळायला तिचं रूप बदलत आहे. सोन्याचं रूप बदलते का? सोनं कसं होतंय? पातळ होते. मग पातळ होते म्हणल्यावर त्याला जन्माना.
सोनं पातळ होते का नाही तापल्यावर? मग जल म्हणा, तेज कशाला म्हणता? पण जलाच्या ठिकाणी कसं आहे? सांशुद्धिक द्रवत्व आहे. सांशुद्धिक म्हणजे स्वभावताच द्रवत्व आहे. पाणी कसं आहे? स्वभावता पातळ आहे आणि तेज नैमित्तिक, निमित्तानं पातळ होतं. गरम केल्यामुळे पातळ झाले म्हणून त्याला अग्नी म्हणता येत, ते जल म्हणता येत नाही. आणि पृथ्वी म्हणता येत नाही. पृथ्वी का म्हणता येत नाही? अरे जळत नाही. जळत, आता पृथ्वी जळते ना का नाही? पृथ्वी म्हणजे कोणती पृथ्वीची वस्तू जळते की नाही? जर जळाली नाही तर तिचं काय बदलतं? सोन्याचं बदलतं का? जळतही नाही, रूपही बदलत नाही. पृथ्वीमध्ये घालता येत नाही आणि जलामध्ये घालता येत नाही. मग राहिलं कोण? वायू. वायू टाकता येते का? कारण रूप आहे. मग पृथ्वीत नाही, जलात नाही, त्याच्यानंतर वायूत नाही, पाण्यात बी नाही. मग उरलं कोण? आकाश. आकाश काय निरूप आहे? <laughs> आकाशामध्ये आणि त्याच्यात तर घालताच येत नाही, कारण ते कसे आहेत? नित्य आहेत. आकाशमध्ये टाकता येत नाही, आत्म्यामध्ये टाकता येत नाही, पुन्हा कशात टाकता येत नाही? मनात बी टाकता येत नाही, आत्म्यात बी टाकता येत नाही, दिशात बी टाकता येत नाही, कालात बी टाकता येत नाही. मग उरलं कोण? हा, तेजच. मग कशात टाका? <laughs> हा,
हे कुठं समजत?
मग गरम गरम कस काय नाही? तुम्ही तर लक्षण केलं की उष्ण तेजवत, उष्ण तेजवत, हा उष्ण स्पर्शवत
तेज.
मग गरम कस काय नाही? पृथ्वीचा अंश जास्त असल्यामुळं गरम लागत नाही, त्याच्यामध्ये गरमपणा आहे. कळालं का? तुमच्यावर दया आली म्हणून मी सांगितलं. <laughs> लय वेळा म्हणले ना, काय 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 कसं कसं तर सांगितलं, जाऊ द्या. त्याच्यात दिलेलं आहे कुशात पुढे दिलेलं आहे पहा. दीपिका, दीपिका आहे का?
दीपिका आहे ना.
दीपिका टीकेमध्ये दिलेलं आहे पहा. ननु सुवर्णम पार्थिवम पीतत्वात गुरुत्वात आणि हरिद्रावत. हरिद्रावत, हरिद्रावत म्हणजे हळदीसारखं. हळद, हळद पिवळी की नाही आहे? पितत्वात हळद पिवळी बी आहे. हळद जड आहे की नाही? जड जड आहे ना, गुरु आहे त्याचे, गुरुत्व आहे त्याच्या ठिकाणी. मग तसं सोनं बी कसं आहे? पिवळं आहे आणि जड बी आहे. पिवळं बी आहे आणि जड बी आहे. मग हळदीसारखं सोनं म्हणा. पण मग हळद अग्नीत टाकल्यावर राहते सोनं? <laughs> हळद हळद सोन्यात अग्नीत टाकल्यावर पातळ होते का हळद? का तिचं काय होते? भुगा होते, राखुंड.
बरं वाटलं का आता? नाही तर संशय संशय संशय. हा त्याच्यात पण तेच दिलंय ना. कोण?
काय ऐकलं हिंदीतून ते म्हणे आगे मुक्तावली में देखेंगे.
असंच करतात लोक, सांगत नाहीत. थोडस काय करावं लागतं त्याला, अनुमान वगैरे करून सिद्ध करून सांगावं लागते. मग ते सिद्ध करून अनुमान वगैरे, ते तुम्हाला अनुमान माहित नाही है ना, मग ते अनुमानाचं ज्ञान नसल्यामुळं मग सिद्ध कसं करायचं, काय करायचं, ते अवघड प्रक्रिया आहे. त्याच्यामुळं चला पुढे असं आहे. बाकी त्याला येत नाही असं नाही. इथं पण अनुमानाद्वारे ते सिद्ध केले इथं सुद्धा, कशामध्ये, दीपिकेमध्ये आणि मुक्तावलीमध्ये बी तसंच सिद्ध केलेलं आहे अनुमानाद्वारे. आपण थोडक्यात आपलं साधं साधं सांगितलं, लय अवघड गेलो नाही. कळालं? चला मग. हा, हे काय कुठं काय काय झालं तरी पदकृत्यामध्ये इंद्रियम आहे की नाही? इंद्रिय कोण आहे? इंद्रियाचं लक्षण काय? मूळ तर्कामध्ये 5 असते. इंद्रियाचं काय लक्षण आहे?
इंद्रियम रूपग्राहक
चक्षु. इंद्रियम नुसतं रूपग्राहक म्हणल्यावर कशावर अतिव्याप्ती व्हायली? हा, रूपग्राहक म्हणल्यावर कशावर अतिव्याप्ती व्हायली? कालादीवर, संबंधावर. संबंध सुद्धा रूपाचं ग्रहण करते की नाही? रूपाचं ज्ञान करून देते की नाही संबंध? आणि रूप कुठं राहते? सगळं जग काळात राहते तर रूप राहते की नाही? कालिक संबंधानवी. मग कालाधिकावर, कालाधिकावर दिले का इथं पदकृत्यात? कालादो बरोबर. रूप घ्राणादि अतिव्याप्ती वारणाय रूपग्राहकम. आणि नुसतं इंद्रियम न म्हणलं तर कशावर अतिव्याप्ती होईल? दुसऱ्या इंद्रियांवर. इंद्रिय लक्षण कोणाचं करू लागलं? इंद्रियम चक्षु. इंद्रिय जे असतं त्याला काय म्हणायचं? चक्षु. तर कोणावर अतिव्याप्ती होईल? आणि इंद्रिय. आणि रूपग्राहकम नुसतं एवढं म्हणलं तर काल आहे, संबंध आहे, त्याच्यावर अतिव्याप्ती होईल. बरं, विषय चतुर्विध. विषय किती? 4 प्रकारचे. आता पहा, आधिपदेन हा भेदा काय केलेलं इथं? भेदात. पुनस्त्रिविधम शरीर इंद्रिय विषय भेदात. नाही इकडं विषय चतुर्विध मूळ तर्कसंग्रहात पहा. भौम दिव्य, भौम दिव्य औदर्य आकरज भेदात. हे भेदात शब्द आहे की नाही? भेदात इति पदम प्रत्येकम अभिसंबध्यते. तर शेवटी भेद आला ना, भौम दिव्य औदर्य आकरजन भेदात, हे भेदात शब्द जो आहे प्रत्येक शब्दासोबत लावायचा. प्रत्येक शब्दासोबत जुटणार. भौम भेदात, दिव्य भेदात, औदर्य भेदात, पुन्हा आकरज भेदात विषय चतुर्विध असं कळालं? भौम भेदात, भौम भौम प्रकाराने, दिव्य प्रकाराने, औदर्य प्रकाराने, आकरज प्रकाराने विषय किती प्रकारचा आहे? चार प्रकारचा असं कळालं? पुन्हा भौममिती. भौम म्हणजे काय? आदिपदेन खद्योतगत तेज प्रभूतः परिग्रह. भौम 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 तेज कसं आहे? वन्याधिक. भौम तेज कोणतं आहे? वन्य वगैरे, जाळ वगैरे. आणि त्याच्यामध्ये काय घ्यायचं म्हणे? तेज, तेज भौम खद्योतगत तेज. खद्योत म्हणजे कळतंय ना? खद्योत, खद्योत म्हणजे खायचं, काजवा. खद्योत म्हणजे काजव्यामध्ये तेज आहे की नाही? तेज आहे तेव्हा चमकतो की नाही? मग ते कसं तेज आहे? भौम तेज आहे. कसं तेज आहे? भौम तेज. काजवा पार्थिव आहे ना? काजव्याचं शरीर पार्थिव आहे की नाही? पृथ्वीपासूनच बनलेलं आहे. भूमी म्हणजे पृथ्वी म्हणजे काय? भूमी एकच. भौम म्हणजे पृथ्वीपासून झालेलं. मग काजव्यामधलं जे तेज आहे ते सुद्धा कसं आहे? भौम तेज. कळालं? परिग्रह म्हणजे हे सुद्धा ग्रहण करा. आणि विद्युत आदी आदीना अर्कचंद्रादीना परिग्रह. विद्युत म्हणले ना, दिव्य दिव्य तेज कशाला म्हणायचं? विद्युत वगैरे ज्याचं आप इंधन आहे, पाणीच इंधन आहे, त्याला काय म्हणायचं? दिव्य, है ना? तर मग दिव्य तेज कोण कोण आहेत? विद्युत. विद्युत म्हणजे वीज, आकाशातली चमकणारी वीज, ती कशी आहे? दिव्य तेज आहे. ते कोणतं तेज आहे? आणि तसंच दिव्य तेज कोण आहे? अर्क. अर्क म्हणजे सूर्य, चंद्र, हे कसे आहेत? दिव्य आहेत, दिव्य तेज आहेत ते. भुक्तस्य अन्नादेहे पितस्य जलादेहे परिणाम परिणामः जीर्णता. इथं जीर्णता का? जीर्णता तस्य हेतोः औदर्यम इत्यर्थः. आपण अन्न खातो की नाही आणि पाणी पितो की नाही, मग ते त्याचा परिणाम काय होणार? जीर्णार. ते काय होणार? जीर्णार म्हणजे पचणार. आणि ते पचण्याला कारण जे असतं त्यालाच म्हणायचं औदर्य तेज. कोणतं तेज? औदर्य तेज. सुवर्ण इति सुवर्ण सुवर्ण इति आदिना रजतादी परिग्रह. आणि सुवर्ण सांगितलं ना, आकरज मध्ये सुवर्ण तेज सांगितलं ना, तर आदिपदानं काय घ्यायचं?
रजत वगैरे, रजत म्हणजे चांदी, तांब, सोनं, पितळ, है ना, हे सगळे धातू घ्यायचे. हे सगळे धातू कसे आहेत? कोणाचे आहेत? तेजाचेच अंश आहेत. कळालं का? समजलं नाही याच्यात पदकृत्यात काय राहिलं? चला समज समज समज. आता एकदा समजावं काय काय नियम आहे का? रूपरहित स्पर्शवान वायुः सद्विविध नित्यानित्यश्च नित्य परमाणुरूपः अनित्यः कार्यरूपः पुनस्त्रिविधः शरीरेन्द्रिय विषयभेदात् शरीरं वायुलोके इंद्रियं स्पर्शग्राहकं त्वक् सर्वशरीरवर्ती विषयो वृक्षादिकंपन हेतुः शरीरांत संचारी वायुः प्राणः सचैक्योपाधिभेदात् प्राणापानादि संज्ञां लभते.
प्राणापानादि संज्ञा लभते.
आता कोणाचं लक्षण करतात? वायूचं. आतापर्यंत किती द्रव्य पाहिले? पृथ्वी, आप, तेज. आता चौथं द्रव्य कोण आहे? वायू. वायूचं लक्षण सांगतात, वायूचे प्रकार सांगतात, वायूचे इंद्रिय सांगतात आणि वायूचा विषय सांगतात. जसं मागं आपण पाहिलं पृथ्वीचं काय सांगितलं लक्षण, मग त्याचे प्रकार, मग त्याचं पुन्हा तीन प्रकार, तीन प्रकारामध्ये कोण कोण? शरीर, इंद्रिय, विषय सांगितले. अशा पद्धतीनं पृथ्वी झाल्या कोण होय दुसरं तेज, आपाचं तसंच केलं, तेजाचं तसं केलं, तसंच आता कोणाचं? वायूचं पण. वायूचं सर्वात अगोदर काय करतील? लक्षण. काय करतील? लक्षण. लक्षणाचं लक्षण काय बुवा? लक्षणस्य लक्षणम
अव्याप्ती अव्याप्ती अतिव्याप्ती असंभव
दोषरहितत्वम किंवा दोषशून्यम लक्षणम. दुसरं पुन्हा लक्षण असाधारण धर्मो लक्षणम. पुस्तकात आहे ते, काय काळजी करायची गरज? <laughs> पुस्तक पाच आहे, त्याच्यात सगळं आहे, लक्षण आहे, सगळे हेच. मी जे सांगितलं सगळंच पुस्तकात आहे. पुस्तक जिथे असले काय? रूपरहित स्पर्शवान वायू, हे झालं लक्षण. कोणाचं लक्षण आहे रे? वायूचं. आता पहा लक्षण अर्थ, रूपरहित जे असून स्पर्शवाला आहे त्याला वायू म्हणतात. रूपरहित असून स्पर्शवाला आहे त्याला वायू म्हणायचं. बर, नुसतं स्पर्शवाला आहे वायू म्हणलं, स्पर्शवाला वायू एवढंच लक्षण केलं तर कोणावर जाईल?
स्पर्श कोणाकोणाचा होतोय सांग? जलाचा स्पर्श होते की नाही? हा होतोय ना, म्हणजे स्पर्श होते की नाही जलाचा?
पुन्हा एक
मग स्पर्शवान वायू, ज्याला ज्याला स्पर्श असतो त्याला वायू म्हणायचं. मग हे लक्षण वायू गेलं का? वायू म्हणजे वाऱ्यावर गेलं की नाही? वाऱ्याला स्पर्श आहे की नाही? वारा, हा, वाऱ्याला काय होतो? वाऱ्याचा स्पर्श होतो. तर मग हे लक्षण कोणावर गेलं? वाऱ्यावर गेलं. आणि मग जलावर गेलं की नाही? जलावर बी गेलं. मग जलाला काय म्हणायचं? वायू. बरोबर आहे का? जलाला वायू कसं म्हणायचं? मग लक्षणाची काय झाली? लक्षणाची काय झाली? अतिव्याप्ती झाली. अतिव्याप्ती म्हणजे काय? अतिव्याप्ती म्हणजे
वृत्तित्वे सती अलक्ष्यवृत्तित्वं अतिव्याप्ती.
काय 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 काय?
लक्ष्यवृत्तित्वे सती अलक्ष्यवृत्तित्वं अतिव्याप्ती.
अतिव्याप्ती.
वृत्तित्वे सती अलक्ष्य वृत्तित्व. म्हणजे काय झालं?
अतिव्याप्ती.
लक्षण लक्षाच्या ठिकाणी.
बस बस, लक्षण सांगितलं तरी लय झालं, पुढचं लांबवायची गरज नाही. पहा मग आता म्हणजे स्पर्शवान वायू हे लक्षण बरोबर नाही. मग कोणता पट टाकावा लागेल? रूपरहित स्पर्शवान वायू. आता जल, जल कसं आहे? जल स्पर्शवाला आहे, स्पर्श जलाचा करता येतो, पण जल दिसते की नाही? दिसते. मग त्याच्या ठिकाणी रूप आहे की नाही?
आहे.
रूप आहे. मग रूपरहित स्पर्शवाला कोण आहे?
वायू.
वायूच आहे, दुसरं कोणती वस्तू नाही. मग एक काम करा ना, स्पर्शवान काढून टाका, रूपरहित टाका. रूपरहित वायू एवढं जर लक्षण केलं तर कोणावर जाईल?
वायूवर.
रूपरहित वायूवर जाईल. आणि पुन्हा अन्यावर कोणावर जाईल?
दुसऱ्यावर अन्यावर, आकाशावर जाईल, आज्ञेवर जाईल, कालावर जाईल, दिशावर.
आकाशावर. रूपरहित वायू, रूपरहित जे जे आहे त्याच्यावर जाईल. रूपरहित कोण आहे? आकाश आहे की नाही? मग आकाशावर जाईल की नाही? म्हणून अतिव्याप्ती होईल. रूपरहिताची कोणावर अतिव्याप्ती होईल?
दिसत नाही.
आकाशावर. म्हणून काय लक्षण करायचं? रूपरहित स्पर्शवान वायू. हे सगळं येणार आहे पुढं, पण उगा आपलं तुमची परीक्षा घेतली मी, कळायले की नाही? हे कळण्याकरता तर पदकृत्य. कशा करता? पाहिलं की लगेच लक्षात यायला पाहिजे अतिव्याप्ती अव्याप्ती असंभव. पदकृत्यात जाण्याच्या आधीच कळत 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 की कळो येईल.
अंतकाळी चातुर्मासाच्या अंतकाळी हो तुम्ही अंतकाळी.
सद्विध नित्या
चितावर झोपला ती आमची झाली.
सद्विध. ते किती प्रकारचं आहे? वायू किती प्रकारचा? दोन, नित्य आणि अनित्य. नित्य परमाणु रूपाने आहे, ते झालं की झालं की रे? नाही झालं. हा, नित्य परमाणु रूपाने वायू नित्य आहे आणि कार्यरूपाने वायू अनित्य आहे. पुन्हा तीन प्रकार बरं का त्या वायूचे, शरीर, इंद्रिय आणि विषय. शरीर, इंद्रिय, विषय भेदात. शरीरम वायू लोके, शरीर कुठं आहे? वायू लोकामध्ये है ना. तेजाचं शरीर कोण्या लोकात आहे? तेजाचं शरीर हा, <laughs> आदित्य लोकामध्ये आहे.
सूर्य लोकात, आदित्य लोक,
आणि पृथ्वीचं शरीर कोण्या लोकात आहे? हा, कोण्या लोकात आहे?
आणि ते
कोण्या? कोणता लोक आहे? पृथ्वीचं शरीर कोण्या लोकात असते सांग पटकन. दीप्ती लोकात. हे दीप्ती लोक कुठून आणला बापा? हा, आदिप्त. शरीरम वायू लोक आहे. शरीर कुठं आहे याचं? वायू लोकामध्ये. आता कुठेतरी असन वायुलोक, तिथं आहे. हे कोण आहे? वायूचे शरीर आहे सगळे. वायूचे शरीर कोणाचं असते पुन्हा? वायूचं शरीर कोणाचं असते?
ते
भूताचं.
आत्मा आत्मा
हा ना, वायुरूप असतात ना, खेचर, खेचरती आकाशामध्ये राहतात वायुरूपानं. ते हे नव्हतं का कोण भागवतामध्ये कोण होता?
धुंदुकारी.
हा, धुंदुकारी कशात घातला? ते वायुरूप असल्यामुळं बांबूत घातला. बांबूत त्याला स्थान दिलं राहण्याचं 7 दिवस. भागवत धुंदुकारी.
हाताची घालता पण बाहेर काढत नाही.
हा काय?
हाताची घालता पण बाहेरच काढत नाही.
बर, वायुलोक हा शरीर. आणि इंद्रियम स्पर्शग्राहकम त्वक. इंद्रिय काय? स्पर्शाचं ग्रहण करणार, स्पर्शाचं ज्ञान करून देणार. स्पर्श कळतो ना? हा, थंड, थंड स्पर्श, गरम स्पर्श, मऊ स्पर्श, कठीण स्पर्श आहे की नाही? तसं स्पर्श, हा ते स्पर्श. इंद्रियम स्पर्श ग्राहकम. ग्राहक म्हणजे गिराईक.
ज्ञान करून
हा, स्पर्श ग्राहक म्हणजे स्पर्शाचं ज्ञान करून देणार. जे ग्रह धातू कशा कोण्या अर्थामध्ये? ज्ञान.
ज्ञान करून.
तर इंद्रियम स्पर्शग्राहकम त्वक, ते त्वक इंद्रिय असते जे स्पर्शाचं ज्ञान करून देते की नाही, त्याला म्हणायचं त्वक इंद्रिय. मग ते कसं आहे? इंद्रिय असून स्पर्शाचं ग्रहण करून देणार आहे, त्याला म्हणतात त्वग इंद्रिय. इंद्रिय असून स्पर्शाचं ग्रहण करणार, स्पर्शाचं ज्ञान करून देणार, त्याचं नाव त्वग इंद्रिय. हा, तर मग एवढंच लक्षण करा, इंद्रियम त्वक इंद्रियम त्वक, तर कशावर अतिव्याप्ती होईल? बाकींच्या इंद्रियावर. आणि स्पर्शग्राहकम त्वक एवढंच जर केलं तर कशावर अतिव्याप्ती होईल? कालाधिकावर, काल संबंध याच्यावर. ठीक की नाही? कळालं का नाही? पवन कळाले ना आज तुला? मग हे त्वग इंद्रिय कुठं राहते? हे त्वग इंद्रिय कुठं राहते? सर्व शरीरावरती. कुठं राहते हे?
सर्व शरीरावर.
हा, वरती म्हणजे राहणे.
सर्व शरीरावर.
शरीर, सर्व शरीरावर राहत. कोणतं इंद्रिय? त्वग इंद्रिय. हा, त्वग इंद्रिय. बरोबर. बर, विषय काय त्याचे? शरीर. आता शरीर बी कळालं हो. शरीर कुठं आहेत? वायूचे शरीर कुठे आहे? वायू. त्याच्याने इंद्रिय कोणतं आहे? त्वग इंद्रिय. त्वचा नाही म्हणायचं, त्वग इंद्रिय म्हणायचं. काय म्हणायचं? त्वग इंद्रिय. आणि विषय आता राहिला कोण? विषय. विषय काय आहेत बुवा?
वृक्ष आदी.
विषय वृक्षादि कंपन हेतु. विषय वृक्षादि कंपन हेतू. हा, आता झाडं वगैरे हलतात की नाही? कशाने हलतात? वाऱ्याने हलतात. ते वाऱ्या ते हालते ना, त्याला जे कारण आहे वार. वृक्ष हलण्याला कारण जे वायू आहे त्याला तेच काय वायूचा विषय. कळलं का? वायूचा विषय कोण आहे? झाड हलणं हे नाही, ज्यामुळे झाडं हलतात तो वारा हाच काय विषय. ज्यामुळे झाडं हलतात. त्याच्यानंतर इथं आता हे कपडे वगैरे हलतात. त्याच्यानंतर मोठे मोठे आहे ना घर गिरं बी उडून, पत्र गित्र घरावर असले तर ते उडून जातात की नाही? माणूस पण लय वार सुटल्यावर काही सांगता येत नाही माणसाचं. हा, काय म्हणले?
मनुष्य मनुष्य पण उडतंय.
हो,
आमच्याकडे उडला होता एक मनुष्य, उडून जाऊन पडला.
बरोबर. तर वृक्षादी कंपन हेतू शरीरांत संचारी वायू प्राण. शरीरांत म्हणजे शरीराच्या आत, शरीराच्या आत संचार करणारा जो वायू, संचार म्हणजे फिरणारा, शरीराच्या आत जो फिरतो ना वायू, त्याला प्राण म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? प्राण. ह्या प्राणानंच काय केलं? सर्वांना धारण केलेलं आहे ना. प्राण गेला की नाही? प्राण शरीरातून गेल्यावर माणूस चलत नाही, बोलत नाही, हलत नाही, डुलत नाही, पाहत नाही, ऐकत नाही.
अंत समायला तर वायू निघून जात आहे.
हा, प्राण निघून जातो.
नाही हो, वायू राहते.
शरीर फुगते.
वायू प्राण राहते.
वायू शिरते, त्यातला आतला वायू नाही म्हणणार.
त्यातला प्राणवायू निघून जातो. कोणता वायू? प्राण. त्याच्यामध्ये एक धनंजय नावाचा काय 3 5 उपप्राण आहेत ना, त्या उप हा, तर ते दोन ते धनंजय वगैरे वायू आहेत ना, ते वायूमुळं शरीर काय होतं?
देवदत्त.
फुगतं. वास्तविक जे प्राणवायू आहे तो प्राणवायू काय जातो? निघून जातो. आणि प्राणवायू निघल्याशिवाय ते मेला मरण कसा, मेला कसा सिद्ध होईल?
प्राणवायू.
हा?
प्राणवायू गेल्यानंतर.
हा, प्राणवायू निघून जातो तेव्हा तो काय होतो? मरतो. चला, मग शरीरामध्ये जो असतो ना वायू, त्याच नाव काय? प्राणवायू. शरीरामध्ये संचार करणारा, संचार करणारा म्हणजे फिरणारा. आणि तू जो म्हणतो ना कोणता शरीराला फुगवणारा वायू, ते काय संचार करतो का? फिरत नाही तो, असा स्थिर असतो मध्ये.
मी म्हणलं की ते फिरून फिरून ह्या काटावरून जाईल त्या काटावरून.
जागेवर ते. चलो, चैक, तो वायू किती किती आहे? एकच वायू आहे. वास्तविक वायू, खरा वायू एकच, पण उपाधी भेदात प्राणापानादि संज्ञा लभते. उपाधी भेदामुळं प्राण, अपान इत्यादी त्यांना नावं प्राप्त होतात. कोणाला? वायूला. वास्तविक वायू एकच, पण उपाधी भेदानं पाच प्रकारचा होतो. कळालं? प्राण, अपान अशा त्याला संज्ञा म्हणजे काय, नाव प्राप्त होतात. उपाधी भेदानं म्हणजे, उपाधी म्हणजे निमित्तानं, उपाधी म्हणजे काय इथं निमित्तार्थ घ्यायचा. आता पहा पदकृत्य. पदकृत्य घ्यायचं की का झाला टाइम? 27 मिनिटं झाला. पदकृत्य एक तर घ्यावाच लागल की, एवढं घेऊ. रूपरहित स्पर्शवान वायू, याचं पदकृत्य पाहू. रूपरहित स्पर्शवान वायू, तर हे लक्षण आहे मूळ तर्कसंग्रहात ना, त्याच्यावर पहा. घटादी वारणाय विशेषणम, घटादीवर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून काय दिलं? विशेषण दिलं. आता याच्यात मला विशेषण कोणतं सांगा बरं लक्षणामध्ये? रूपरहित हे झालं विशेषण. आणि विशेष्य कोण आहे? स्पर्शवान हे झालं विशेष्य. हा, तर पहा विशेषण कशामुळे दिलेलं आहे? तर घटाधिकावर अतिव्याप्ती होऊ नये म्हणून.
रूपरहित हे जर काढलं तर खाली काय उरल? स्पर्शवान. मग स्पर्शवान तर काय? जल बी आहे स्पर्शवान, तर तेज बी आहे स्पर्शवान, तर कोण आहे पुन्हा? घटपट मट हे सगळेच आहेत. मग हे स्पर्शवान, त्याच्यावर काय होईल? अतिव्याप्ती. म्हणून काय दिलं? विशेषण. विशेषण म्हणजे काय दिलं? रूपरहित हे शब्द टाकला. मग रूपरहित शब्द टाकल्यानंतर कोणावर जाईल? फक्त वायूवरच लक्षण जाईल. आणि आकाशादी वारणाय विशेष्यम. आता विशेष याच्यात कोण आहे रे? स्पर्शवान. स्पर्शवान विशेष्य. आणि हे स्पर्शवान जर काढून टाकलं तर रूपरहित वायू असंच काय होईल लक्षण. मग रूपरहित कोण आहे? आकाश पण आहे. मग आकाशावर होईल अतिव्याप्ती.